आणि अजून पोरं आपले मुंबईतून थांबलेले आहेत.
नमस्कार, मी Nilesh Vasave. आदरणीय तुकाराम बाबांच्या नेतृत्वात सांगली येथे 1 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी उपोषण स्टार्ट झालं होतं आणि हे उपोषण जोपर्यंत या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत हे उपोषण चालत राहणार असं बाबांनी ठामपणे एक उपोषणाचं नियोजन केलं होतं. या उपोषणाच्या काळामध्ये फक्त आणि फक्त आदरणीय तुकाराम बाबांचे उपोषण होतं. 5 दिवसापर्यंत हे उपोषण कार्यकाळ चालला. त्याच्यानंतर जोपर्यंत शासनाचा निर्णय येत नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही या हेतूने आम्ही उपोषण चालवलं होतं. आज उपोषणाच्या 5व्या दिवशी आपले उद्योगमंत्री उदयजी सामंत, शिंदे गटाचे जे मंत्री आहेत ते आज इथं उपोषणासाठी हजर झाले आणि त्यांनी असं सुचवलं की 2 दिवसाच्या आत माननीय उपमुख्यमंत्री साहेबांसोबत व मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घालून देतो आणि भेट घातल्यानंतर येणाऱ्या या 1 ते 15 दिवसाच्या आत आपल्या कसंही करून जे प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपीच्या रोजगाराचे प्रश्न आहे ते 1 ते 15 दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला सोडवून देतो असं आश्वासन माननीय मंत्री साहेबांनी दिलं. तसेच या उपोषणाला संपूर्ण महाराष्ट्राच्या उपोषणाला संपूर्ण जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी येऊन बाबांना पाठिंबा दिला आणि बाबांनी कट्टरतेने कमावलेले माणसे, बाबांसाठी लढणारे माणसे बाबांनी कमावले ते प्रशिक्षणार्थी इथं उपस्थित होते आणि रात्रंदिवस बाबांची साथ न सोडता त्यांनी पूर्णतः समर्थन दिलं. हा मेसेज किंवा हे जे नियोजन किंवा हे जी पूर्ण संकल्पना बाबांच्या नियोजनानुसार आपण सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना लाभली. तसेच हे उपोषण काळामध्ये बाबांनी जे प्रशिक्षणार्थ्यांची दक्षता घेतली, त्यांना जेवण पाण्यासहित सगळ्या सुरक्षेसहित त्यांना आपल्या निदर्शनात पोलीस निरीक्षक म्हणा किंवा वैद्यकीय या सगळ्या गोष्टी म्हणा, तर बाबांच्या पूर्णतः प्रशिक्षणार्थीवर लक्ष देऊन हे कार्यक्रम आम्ही आपण पार पाडून घेतला. आणि जो उद्देश होता प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपीच्या रोजगाराचा प्रश्न, तो आज या उपोषणस्थळी आपल्याला यशस्वी झाल्याच्या आपल्याला ठरवलं तरी काय हरकत नाही. येणाऱ्या या 15 दिवसात आपल्याला कायमस्वरूपीच्या रोजगाराचे GR आपल्या हाती 100% येणार आहे. 2 दिवसाच्या आत आपल्याला माननीय मुख्यमंत्री साहेबांची आपली भेटसुद्धा होणार आहे. या उपोषणाच्या पूर्ण कालावधी किंवा पुढची जी नियोजन आहे किंवा पुढची जी माहिती आहे आदरणीय तुकाराम बाबा सांगतील व आपल्या महाराष्ट्र प्रशिक्षणाचा मार्गदर्शन करते किंवा आपल्या जे उपोषणाचे जे उद्देश होता तो यशस्वी झाला की नाही ते आपण बाबांच्या हातीतून ऐकू.
सर्वप्रथम मी निलेश सर तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो की गेले 4-5 दिवस झालं तुम्ही सातत्यपूर्वक मुलांची काळजी घेण्यामध्ये जी सक्रिय भूमिका बजावली. मी तर झोपून होतो, पण याच्यापूर्वी देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला एक संघटनेमध्ये सभासद असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या हक्काची माणसं किती आहेत ते असणं गरजेचं आहे.
बरोबर.
ती कमतरता तुम्हाला आणि मला जाणवलेली आहे.
बरोबर.
आणि वास्तविक पाहता मी तुम्हाला सांगितलं की आपण इथून काहीतरी घेऊन निघणार.
बरोबर.
आता पण देखील मुंबईमध्ये मिटिंग चालू आहे, त्या संदर्भात काय निर्णय होईल ते आपण स्पष्टीकरण देतो. पण
बरोबर.
जर बघितलं परिस्थिती तर आपण एक प्रबळ आणि एक चांगलं नेतृत्व म्हणून ज्यांनाकडे बघितलं जातं ते उदय सामंत जे MIDC जाणतात. मी त्यांना तुमच्या भागातले MIDC देखील बोललो त्यांना की बाबा ज्या ज्या भागामध्ये मी गेलो नंदुरबारमध्ये तिथे MIDC नाही आहे, गडचिरोलीमध्ये MIDC नाही आहे, चंद्रपूरमध्ये त्या भागामध्ये MIDC आवश्यकता आहे, दुर्मिळ भाग आहे, त्या भागामध्ये देखील साहेब काम करणं गरजेचं आहे. तुम्ही नुसता फक्त आमचा नुसता मुख्यमंत्री बा परीक्षेचा विषय नाही आहे, त्या लोकांना काम नाही आहे. तुम्ही चंद्रपूरला, गडचिरोलीला, नंदुरबारला जावा, तुम्ही तिथली परिस्थिती बघा, तिथे MIDCची गरज आहे. म्हणजे एवढी बेकार परिस्थिती आहे तिथं त्या लोकांचा कामाचा प्रश्न आहे. ते हक्काची भाकर त्यांना उपलब्ध करून द्या यासाठी मागणी केली आपण.
बरोबर.
आणि 100% त्यांनी 2 दिवसात आपली मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून देतात, उपमुख्यमंत्री साहेबांची भेट घालून देतात. त्यानंतर मग शिष्टमंडळ जे आहे ते त्या ठिकाणी भेटणार आहे आणि त्यांचं पुढली दिशा ठरणार आहे. जर त्यात समाधानकारक नाही झालं, GR वगैरे बाकी गोष्टी तर 100% GR नाही केलं, कारण त्यांच्या बोलण्यामध्ये पॉझिटिव्ह होता. जे त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, जे इथले शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते जे इथं होते त्यांनी जे हे लावलं तर ते प्रबळ दावेदारमध्ये लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे 100% इथे यश प्राप्त होईल, त्यात काय ते मात्र शंका नाही.
बरोबर.
आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला न्याय 100% भेटून जाईल.
बरोबर. आणि साहेबांनी हे देखील आपण स्टेजवर सगळ्या उपोषणस्थळी येऊन साहेबांनी आपल्या स्वतःच्या याने सांगितलं की कायम साहेबांसोबत 2 दिवसाच्या आत तुम्हाला भेटी घालून देतो. तसेच येणाऱ्या या 15 दिवसात कायमस्वरूपीच्या रोजगाराचे जे GR आहे 18 महिन्याचा मी तुम्हाला काढून देतो.
त्यांनी
आणि त्यांनी जे सांगितलं आहे, जर ते नाही झालं तर येणाऱ्या पुढचं आपली आपली सुद्धा तयारी आहे,
जे सांगितलेलं आहे ते ठेवलेली आहे, ती तयारी ठेवलेली आहे.
ठेवलेली आहे. तेव्हा म्हणजे त्या काळामध्ये नाशिकला आपण बाबांनी सुचवले की नाशिक कुंभमेळा आहे.
ती तयारी कुंभमेळा आहे, जसं मी मग सांगितलं की तुम्हाला की एकीकडं तुम्ही मोनालिसा बघितला असेल तुम्ही, मोनालिसा, मी सांगितलं की एवढा मोठा कार्यक्रम झाला तर तिथं मोनालिसा खूप महत्वाची झाली कुंभमेळ्यामध्ये.
बरोबर.
म्हणजे महाराज लोक महत्वाचे झाले नाहीत. तसं नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये फक्त प्रशिक्षणार्थी महत्वाचे असतात, दुसरं कोणी नाही.
दुसरं कोणी नाही, बरोबर.
महाराज किती आले ते ध्यानात राहणार नाही, पण आपलं जे आहे ते त्या ठिकाणी खूप वेगळ्या पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी.
बाबा, या दिवशी आपल्या उपोषणासाठी जे 5 दिवस उपोषण चाललं, त्या उपोषणामध्ये जे प्रशिक्षणार्थी आपल्यासोबत भुके ताटे जसे काय असे ना, जेवणाची सोय तर होतीच, पण कुठेही झोपेल कुठेही राहत, पण आज शेवटचा दिवस होता उपोषणाचा, तर एकमेकांना सोडून जाताना रडत होते बाबा, आपल्याला सोडून जायचे विचारच करत नव्हते.
आता देखील ते कबाडी जे आहेत, जे आमचे
आमच्या मनामध्ये पण तीच feeling आहे सध्या. भागवत कबाडे,
भागवत कबाडे जे प्रशिक्षणार्थी आहेत, जिल्हा अध्यक्ष म्हणून आपण त्यांना बघतो, तो बिचारा अर्धा तास रडला. म्हणजे एवढी परिस्थिती बिकट आहे.
बरोबर.
आणि एवढं प्रेम, जिव्हाळा, भक्ती या लोकांनी लावली हे अगणित आहे. म्हणजे याचा कल्पना तुम्ही आम्ही करू शकत नाही, याचं प्रेम तुम्ही आम्ही करू शकत नाही, याची मानसिकता तुम्ही आम्ही करू शकत नाही. माणसं कोण काय करते कोण काय करते हे माहीत नाही, पण ह्या लोकांनी जे प्रेम दिलेलं आहे, जो जिव्हाळा दिलेला आहे, जी माया दिलेली आहे, ती फार वेगळी दिली. आताही देखील मला सोडून जायला त्याला तुम्ही प्रशिक्षणात सोडून द्या, पत्रकार देखील जागा सोडणार नाही.
बरोबर. इथली सोशल मीडिया जर बघितले ना बाबा की इतके सपोर्टिव्ह आहे आपल्या, हे सोशल मीडियामुळे आपला प्रश्न तिथपर्यंत पोहोचला. आपले व्यथा जी सोशल मीडिया पूर्णतः पोहोचवले.
दादा, मी तुम्हाला मी ह्याच्यापूर्वी देखील सांगत होतो की इलेक्ट्रॉनिक मीडिया जे आहे हे मुंबईमध्ये देखील त्या अनुषंगाने केलं असतं, पण एका नेतृत्वाने नियोजन केले म्हणजे आपण बाकीच्या गोष्टीत भाग घेणं बरोबर नाही.
होय. बरोबर.
त्यामुळं जे जे नेतृत्व भाग घेते ते ते नेतृत्वाने फिल्डिंग लावणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने वाटचाल करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
आता इथलं जे नियोजन होतं ते शांत आणि संयमी पद्धतीचं होतं.
बरोबर.
आपल्याला मिटिंग घडवणे गरजेचं होती.
होय.
तुमची मिटिंग घडली का? तुम्ही 4-5 आंदोलन केले, मिटिंग घडली का?
नाही.
भेटले का?
नाही.
नाही भेटली. मग आज तुम्हाला इथे एक मंत्री खात्याचा, त्या खात्याचा मंत्री, इकडं उद्योगमंत्री येतोय येऊन तुम्हाला शब्द देतोय, उद्योगमंत्री येऊन तुम्हाला भेटतोय, तुम्हाला सांगतोय की बाबा तुमचा मी व्यथा मांडून तुमचे मुख्यमंत्री साहेबांसमोर शब्द भेट घालून देतो.
बरोबर. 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 होय. बरोबर.
अहो आपण 15-20 हजार मुलं घेऊन आपण आझाद मैदानावर गेलो, गिरीश महाजन तुमच्या भाजपचा माणूस होता तरी देखील तिथे भेट अजून तिथे होत नाही, झाले नाही.
होय. भेट झाले नाही. होय.
आणि आज खेड्याच्या जिल्ह्यामध्ये, एका छोट्याशा जिल्ह्यामध्ये येऊन मंत्री भेटून जातो.
त्यामध्ये मंत्री येऊन. बरोबर.
दिवसभरामध्ये 285 लोक पदाधिकारी जिल्ह्यातले भेटून गेले, तालुक्यातले पदाधिकारी भेटले, जिल्ह्याचे पदाधिकारी भेटले.
भेटून गेले. भेटून गेले. भेटले.
किती मोठ्या प्रमाणामध्ये लोक येण्याचा ओघ चालू झाला.
बरोबर. आणि ते सगळं लाईव्ह बघितलं सगळं प्रश्न.
आणि अजून 2 दिवस जर गेला असतं सांगली पूर्ण जाम झाली असती.
होय. बरोबर. बाबा, मी माझ्या युट्यूब चॅनलला काय काय व्हिडिओ टाकत असतात, तर हे आमचे सहकारी मित्र विजय पाडवी सर, लहानपणापासून पहिलीपासून तर आजपर्यंत आम्ही सोबतच आहोत आणि कुठेही गेलं की नाही तर आम्ही सोबतच असतोय.
हा
तर सगळे व्हिडिओ वगैरे यांनीच शूट केले, ते टाकतो आम्ही.
नाही, खूप छान दादा, म्हणजे अगदी अगणित आहे. आणि तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वेळ दिला. आणि सर तुम्हाला सांगू का, आपला परिवार झालाय.
होय. बरोबर. खूप लोक कमवले. हे मॅडम कुठले तुम्ही? आहे बीडचे मॅडम आहे दोघे मॅडम.
आणि ही पोरगी बघा रात्री परत जाऊन परत आली.
हे होय. परत आले आणि परत आले, म्हणजे असे नाते कमवले की रडत बसले.
ही ताई रडत बसली. म्हणजे ही जी परिस्थिती आहे
अक्षरशः सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं सगळे, म्हणजे जावंच असं वाटत नव्हतं.
नाही, ही जी माया आहे, ही माया जी आहे, ही जी प्रेम आहे, हे कुठं तुम्हाला उपलब्ध होणार नाही.
काय सावंत सर, तुम्ही जिथं आहे तिथं प्रशिक्षणार्थी उपोषणामध्ये बसायला तयार आहे.
जे आता शूटिंग घ्यायला, जे शूटिंग घ्यायला आलेत ना, ते बी आमचे संत, काय संत संत सोपान संत बीडचे आहेत, सगळे जग गेलं निघून, पण ते काय अजून जायला विचार तयार नाही.
होय. होय. जय तयार.
म्हणजे ही अवस्था इथल्या लोकांची आहे. आपण मला डॉक्टरने ऍडमिट करायचे नियोजन केलं, ठोके वाढले म्हणून सांगितलं.
बरोबर. बरोबर.
मला जेव्हा ते मंत्री भेटून ते बोलले, ठोके डबल ठोके झाले माझे.
होय. बरोबर.
काय विषय नाही, खूप समाधान करा.
बाबा, आमच्या दोघांना हात ठेवा आणि आशीर्वाद द्या आम्हाला दोघांना.
नाही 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 नाही, खूप खूप छान, खूप चांगले फोटो पण घ्या बाबा तुम्ही, खूप छान आणि खूप बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
फोटो घेऊन घ्या, फोटो.
खूप सुंदर.
तुमच्या आशीर्वादात सगळं काम होत राहणार. बाबा, कुठं पण प्रशिक्षणार्थ्यांना उपोषणासाठी बोलवलं किंवा कोणत्याही आंदोलनासाठी बोलवलं किंवा आपल्या कार्यक्रमासाठी बोलवलं, आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी व आपले इथे नातागत्याने प्रशिक्षणार्थी जे जोडले आहे ते पूर्णतः आम्ही उपस्थित राहणार आणि आपल्याला सोडून कुठे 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 जाणार नाही.
100% माऊली, 4 दिवसामध्ये नुसतंच प्रेम नाही तर खूप माणसं आपण कमवले, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे.
खूप म्हणजे खूप महाराष्ट्र कमावल्यासारखं झालं.
तुम्हाला देखील मी कमवत असताना माझ्याबरोबर तुम्ही पण तेवढे माणसं कमवलेत, खूप ताकदीने कमवलेत, खूप.
होय होय. महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्याचे नसीब आहे बाबा की आपल्यासारखं नेतृत्व आम्हाला भेटलं आहे. आहे की नाही मॅडम? ते काहीच नाही, तुम्हाला सांगतोय, या प्रशिक्षणार्थ्याच्या नावासोबत जर आपलं नाव जर साईडला झालं तर प्रशिक्षणार्थी नावच संपून जाणार आहे तिथं. तुम्ही आहे म्हणून सगळे प्रशिक्षणार्थींचे महाराष्ट्रात प्रशिक्षणार्थी जिवंत झाल्यासारखं झालं.
ते माझ्या आंदोलनामध्ये एक मुंबईला रात्रीचे होते पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी, ते देखील आता इथं मला भेटण्यासाठी त्यांच्या मुलासोबत आले.
<laughs> होय होय होय.
दादा, हो माने साहेब, दादा,
माने साहेब,
दादा,
माने सर,
दादा,
माने सर, हात हाक मारा.
मला वाटतंय याच्या अगोदर मी मुंबईला आंदोलन केलं ना, पायी दिन म्हणजे पाण्याचा कलश घेऊन जाऊन 23ला जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना रात्री भेटायला मी जायला होतो तेव्हा हे त्यातले मेन सूत्रधार होते.
होय, 23ला. होय होय होय
त्यावेळेस रात्रीच्याला हे देखील माझ्यासोबत होते.
होय,
हे देखील एक दिवस पूर्ण उपाशी होते. पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, मला बंदोबस्तला होते, माझ्या बंदोबस्तासाठी साहेब होते.
बरोबर बरोबर, होय,
आज मी इथं आहे म्हटल्यानंतर मी त्यांचा चिरंजीव आणि ते मला भेटायला आले.
बरोबर
मग मला सांगा, एखादा माणूस मी कनेक्टेड केला असेल तर तो किती प्रेमाने जुडला असेल माझ्यासोबत.
बरोबर बरोबर,
ते देखील त्यांच्या देखील त्यावेळेस डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते.
होय
जेव्हा एकनाथ शिंदे साहेब रात्री भेटले तेव्हा मला मिठी मारली त्यांनी, आपण बाबा काहीतरी कमवलं.
होय, बरोबर
आणि आम्हालाही खूप बरं वाटलं की एखाद्या लढ्यामध्ये आम्ही थांबलो आणि त्या ठिकाणी खरोखरच आम्हाला त्यात समाधान वाटलं.
बरोबर,
तो आनंद आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आज बघायला भेटतो.
बरोबर बरोबर
तुम्ही काम काय करताय हे महत्वाचं नाही, तुम्ही माणसं कशी कमवताय ते
बरोबर, ते महत्वाचं. आणि असे माणसे कमावले की बाबा कधी साथ सोडणार नाही तुमची, तुमच्यासाठी.
नाही. आता हे बघा ना, 2023 आहे साहेब, 2023, हा 2023, 24 आणि 25
होय होय होय
बोल ना.
ड्युटी संपली ना महाराज, ड्युटी संपली,
होय होय
हॅलो,
बंदोबस्त संपला, बंदोबस्त होता माझ्यासोबत त्यांचा, बंदोबस्त संपला, ड्युटी संपली, तरी देखील माझे संबंध जोडलेत ना.
होय होय
ते माझ्या इथं आले, मला म्हणजे नाश्ता करणार आहे का, जेवण करणार आहे का, चहा घेणार आहे का,
होय,
हा बोल ना.
काय आणून देऊ का.
बरोबर
डिपार्टमेंट ड्युटी संपली ना, तुम्ही प्रेम काय लावणार आहे, प्रेम
बरोबर
ये तिकडे स्टेजवर आहे बसलोय.
कसं लावणार आहे, त्याच्यावरती बाकीच्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
बरोबर,
वर ये,
माझ्यासोबत जेवढी पण माणसं मंडळी आहेत, आज मला सांगा, आता तुम्ही
होय
ये असू दे, काम आहे.
सगळी माणसं गेलेले आहेत, अजून काय जाणार आहेत, बाकीची गोष्टी आहेत, तर हे सगळी गोष्टी महत्वाच्या आहेत.
होय, बरोबर बरोबर बरोबर.
प्रत्येकाची काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही माणसं कशी कनेक्ट करतात त्यावरती खूप महत्वाचं
हो. निष्ठावान, अभ्यासू आणि लढणारे माणसं
आम्ही इकडे येऊपर्यंत,
ऐका.
कमावले.
हा,
इथं सांगलीत येऊपर्यंत कलेक्टर साहेब, दोन शासनाचे मंत्री त्या भागाची पाहणी करून रस्ते तयार करायचे आणि त्या तलावात पाणी सोडायचं.
हाय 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 काय हाय काय.
खूप मोठं कामामध्ये ते माझे सक्रिय होते.
आणि आम्हाला पण त्यांच्यामुळं मुख्यमंत्र्यांशी बोलायची संधी मिळाली त्यावेळेला.
बोलले डायरेक्ट त्यांचे आतमध्ये बोलून
होय.
मी सांगितलं साहेब, म्हटलं मी 4 दिवस झालं जाऊन उमदी पोलीस स्टेशनला, 4-5 दिवस झालं मला.
फोटो काढले. हो.
बरोबर.
तेवढ्यातच मी ते सगळं बघितलं, ते त्याला सांगितलं शाळेची अवस्था अशी आहे, रोडची अवस्था अशी आहे, पाण्याची अवस्था अशी आहे.
बरोबर बरोबर.
त्यांनी डायरेक्ट शिवमनच्या मार्फतीने कलेक्टर साहेबांना फोन करून ते हे केलं त्यावेळेला.
व्यवस्थित.
समोरच SI Uday Samant वगैरे आले.
लगे आले सकाळी. ते जे आज उदय सामंत आले ते त्यावेळी सकाळी पाठवून देतो म्हणून सांगितलं होते.
बरोबर.
एर सकाळपर्यंत ते उदय सामंतच तिथं आले होते.
होय, आपण यायच्या आधी आलो होतो.
म्हणजे ही अशी परिस्थिती आहे, त्यामुळे काय अडचण नाही. आणि तुम्ही सर्वजण सोबत आहात, त्यामुळे काय अडचण नाही.
काय अडचण.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.